नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये असं घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ह्या कल्पनाला सायलीचा खूप राग आलेला असतो त्यावेळेस आता कल्पना ह्या सायलीचं घरामध्ये कुठलंही काही सामान ठेवायला तयार नसते. ही कल्पना या चैतन्याला बोलते की त्या सायलीचं थोडंसुद्धा काही घरामध्ये नको आहे, मला तिचं काहीच डोळ्यासमोर नको आहे, असं पण इकडे ही कल्पना आता या चैतन्याला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे ही अस्मिता बोलते की जाऊन जाऊन कुठे जाणार, गेली असेल त्या कुसुमच्या घरी, असं पण लगेच इकडे ही अस्मिता डायलॉग मारते. त्यावेळेस असं बघायला मिळतं की आता इकडे चैतन्य जो असतो, चैतन्य ती सर्व काही सायलीच्या सामानाची बॅग आपल्या हातात घेतो आणि कल्पनाला बोलतो की जातो मावशी मी एवढी बॅग घेऊन. तेवढ्यात आता इकडे अर्जुन सुद्धा बोलतो की मम्मा मला सुद्धा एक महत्त्वाची मीटिंग आहे ग, मला तिकडे जावं लागेल. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मधुभाऊ घरामध्ये बसलेले असतात. आता त्याच वेळेस सायली ही मधुभाऊंसाठी नाश्ता घेऊन येते आणि तो नाश्ता मधुभाऊंना खाण्यासाठी देते, परंतु मधुभाऊ आपल्या हातामध्ये काही डॉक्युमेंट्स घेऊन वाचत असतात आणि ते डॉक्युमेंट्स नेमकं खाली पडतात. आता ज्यावेळेस हे पेपर्स खाली पडलेले असतात ते पेपर्स उचलण्यासाठी सायली ही खाली वागते आणि सायलीच्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र मधुभाऊंना दिसतं. तर मधुभाऊ लगेच या कुसुमला आवाज देऊन बोलावून घेतात आणि बोलतात की हिच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र का, लग्नाला काही अर्थच नाही, ते गळ्यामध्ये मंगळसूत्र ठेवून तरी काय उपयोग, असं पण मधुभाऊ या कुसुमला सांगतात. सायलीजवळच उभी असते. इकडे सायलीला मधुभाऊंचं हे बोलणं आवडलेलं नसतं. सायली मधुभाऊंना बोलते की तुम्ही असं काय बोलता मधुभाऊ, कारण माझं आणि अर्जुन सरांचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही चक्क हे मंगळसूत्राला काही काडी मात्र किंमत नाही असं बोलता, असं सायली मधुभाऊंना बोलते. त्यावेळेस मधुभाऊ कुसुमला सांगतात की तिला ते मंगळसूत्र आत्ताच्या आत्ता गळ्यातून काढायला लाव. नंतर आता इकडे मधुभाऊ या सायलीकडे बघतात आणि बोलतात की तुला दागिन्यांचा अर्थ कळतो का, कुठला दागिना कधी घालावा? अगं हे मंगळसूत्र म्हणजे एक सौभाग्याचा अलंकार आहे आणि हा अलंकार माझ्या वत्सलाने तर खूप तिच्या जवळ ठेवला होता, तिच्याजवळ जपला होता आणि तू कुणाच्याही नावचं मंगळसूत्र गळ्यात घालते, तुला काही वाटत कसं नाही, असं पण आता इकडे मधुभाऊ या सायलीला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सायली ही घरामध्ये बसलेली असते, सायलीचं मंगळसूत्र तुटलेलं असतं आणि त्याच वेळेस आता सायली ते मंगळसूत्र आपल्या स्वतःच्या हाताने ओवत असते. समोर कुसुम बसलेली असते, कुसुमचं लक्ष सायलीकडेच असतं. कुसुम सायलीकडे बघून विचारच करत असते. तर आता इकडे सायली ही एक एक मणी त्या मंगळसूत्रातील ओवत असते. कुसुम या सायलीला बोलते की अगं तू काहीतरी प्लीज काहीतरी खा, असं उपाशी राहू नको, काय मिळतं तुला उपाशी राहून, असं पण आता इकडे ही कुसुम या सायलीला बोलते. परंतु सायली काही ऐकायला तयार नसते. सायलीचं सर्व लक्ष त्या मंगळसूत्र ओवल्याकडेच असतं. इकडे असं बघायला मिळतं की आता हा अर्जुन या सायलीला भेटण्यासाठी कुसुमच्या घरी आलेला असतो आणि दरवाजावर नॉक करत असतो. परत आता दरवाजावर थोडासा आवाज येताच इकडे कुसुम ही सायलीला दरवाजा आड लपण्यासाठी सांगते. तर सायली दरवाजाच्या आड लपते. आता कुसुम दरवाजा उघडते. दरवाजा उघडते तर समोर चैतन्य व अर्जुन कुसुमला दिसतात. कुसुम या चैतन्य व अर्जुनला सांगते की तुम्ही आत्ताच्या आता इथून जा, उगाच मधुभाऊ इथे नव्हते म्हणून मी दरवाजा उघडू शकले, नाहीतर ते जर इथे असते तर मला दरवाजा उघडायला सुद्धा परमिशन नसती, असे पण इकडे ही कुसुम या अर्जुनला बोलत असते. परंतु अर्जुन बोलतो की नाही, मला माझ्या सायलीला भेटायचंय, बोलायचंय.
त्याच वेळेस आता चैतन्याच्या हातामध्ये जी काही या सायलीच्या सामानाची बॅग असते ती बॅग अर्जुन हातामध्ये घेऊन आतमध्ये एंट्री करू लागतो. आता तेवढ्यात त्याच क्षणी तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ अर्जुनला खूप मोठ्याने थांब असं ओरडतात. आता अर्जुन वळून बघतो तर मधुभाऊ अर्जुनला दिसतात. तर हे सर्व अर्जुनच्या तोंडातून सत्य ऐकता सायलीच्या डोळ्यामधून इकडे पाण्याच्या धारा वाहू लागतात. सायली ही दरवाजाच्या आड लपलेली असते. आता इकडे मधुभाऊ या अर्जुनला बोलतात की नाही, तुम्ही सायलीला भेटू शकत नाही. तर अर्जुन बोलतो की असं काय करता, शेवटी काही झालं तरी सायली माझी बायको आहे, मला माझ्या बायकोशी बोलायचं आहे, भेटायचं आहे, असे पण अर्जुन या मधुभाऊंना बोलत असतो. कुसुम ही मधुभाऊंकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा मधुभाऊ काही सायलीला आपल्या अर्जुनला भेटून द्यायला तयार नसतो आणि हे सर्व बघून आता चैतन्याला तर खूप राग येत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, आता हा अर्जुन या सायलीला कसं भेटणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.